sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. आत्ताची सर्वात मोठी बातमी. शहरातील लक्ष्मी दत्त मंगल कॉम्प्लेक्समधील एका मोबाईल शॉपीला सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत पाण्याचा मारा सुरू केला. मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्याने आग आटोक्यात आली नाही. अखेर नगरपंचायतीच्या अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर आग नियंत्रण मिळवण्यात यश आले. मात्र शॉपमधील मोबाईल व साहित्य जळून खाक झाली असल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, संजय मालणकर, माजी नगरसेवक प्रसाद अंधारी, अण्णा कोदे, संतोष पुजारे, चेतन अंधारी, दत्ता शंकरदास, संजय राणे, राजू पारकर, शेखर गणपती, आबा माणगावकर, गणेश काटकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने मदतीसाठी धावून आले होते.